आपण सध्या छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील रॅडिको NV या डिस्लरीज या कंपनीजवळ आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी मोठा अपघात झालेला आहे. या ठिकाणी मक्या भरलेले असलेलं टँक जे आहे ती कोसळल्याने अनेक कामगारांचा मृत्यू झाल्याचं सध्या समोर आलं आहे. आणि आपण पाहू शकता, या ठिकाणी प्रगतीपथावर सध्या या ठिकाणची जी मका, ज्या टँकमध्ये जी मक्का होती ती काढण्याचं काम या ठिकाणी जेसीबीच्या सहाय्याने चालू आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कामगार काम करत होते आणि त्याच पार्श्वभूमीवर आज मोठी दुर्घटना या ठिकाणी झाली आहे. आणि या ठिकाणी आता या ठिकाणी मक्याच्या खाली दबलेले जे कामगार असतील त्यांना काढण्याचं सध्या काम या ठिकाणी चालू आहे. अनेक कामगार या ठिकाणी काम करत होते आणि कंपनी चालू असताना या ठिकाणी अचानकच असलेला मक्या असलेला टँक हा कोसळला आणि त्यामध्ये अनेक कामगार या ठिकाणी दबल्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. छत्रपती संभाजीनगर मधील शेंद्रा MIDCतील रॅडिको NV डिस्लरीज कंपनी या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी अनेक कामगार हे काम करत असतात. याच आपण पाहू शकता, मोठ्या संख्येने या ठिकाणी आता जेसीबीच्या सहाय्याने या ठिकाणी असलेली मका ही बाजूला केली जात आहे. त्याखाली काही कामगार दबल्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि त्यामुळे या ठिकाणी अनेक कामगार हे काम करत होते. आता त्या मक्या बाहेर इतरत्र हलवत आहे. त्या ठिकाणी काही कामगार दबलेले आहे का हेच या ठिकाणी पाहण्यात येत आहे. आपण थेट दृश्य ही शेंद्रा MIDC रॅडिको NV distilleries या कंपनीमधून तुम्हाला दाखवत आहे. आपण पाहू शकता, मोठा अपघात या ठिकाणी झालेला आहे. या दुर्घटनेतून अनेक कामगारांचा मृत्यू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नेमकं आतापर्यंत अजून काही संख्याही आपल्या हाती आलेली नाही, मात्र अनेक कामगारांचा मृत्यू झाला असेल अशी वार्ता ही या ठिकाणी आहे. मात्र किती कामगारांचा संख्या ही आतापर्यंत आपल्यापर्यंत आलेली नाही. स्थानिक प्रशासन असेल, काही राजकीय मंडळी असेल या ठिकाणी आलेली आहे. सर्वत्र विधानसभा निवडणुकीची सर्वत्र गरमागरम आहे आणि त्यातच आता शेंद्रा MIDCतील रॅडिको NV distilleries ही कंपनीतील मका असलेली टँक ह्या कोसळलेला आहे. त्यामध्ये अनेक कामगार हे दबलेले असल्याची सध्या वार्ता आहे. त्यांनाच काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. नक्कीच तुम्हाला ज्यावेळेस अपडेट मिळेल ती नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल.